Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार. आता आम्ही करतोय दिवाळीचं रंगाचं काम. आम्ही सर्व घरीच रंग देतोय. आमचा छोटा यक्ष पण आम्हाला मदत करतोय. बा झाडू मारतोय.
ऐ,
लाईट लाव का तुझा? हे बघा, त्याची मदत बघा. गोड गोड मदत एकदम.
धरता येतं का तुला?
काय बेटा, काय काम करतो? अरे बापरे, दे मी करू. केली मदत, केली मदत. अरे बापरे, बस बस.
दे आईकडे दे बेटू.
देऊ मी?
तो झाडतोय.
नंतर तू झाडू मार, तू झाडू मार. हे बघा, यक्षू कसा झाडू मार. अरे बापरे, घे.
चल
आता झोप, आता बसून थकला बाबा, थकला.
हळू झाड बेटा.
ऐ, वा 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 वा. चला, मस्त मस्त मदत. चला, आता कलर देऊया. वरून झटकून घे प्रज्ञा.
हे स्वाती, याच्यात काय ग हे पिशवीमध्ये?
मुली धरू लागली करायला. एक एक काम पहिले तुला ते पहिले कम्प्लीट कर. धर हे, धर तिकडून प्रज्ञा.
तो बघा काहीतरी म्हणतोय तुम्हाला. हे धरणं म्हणजे मुश्किल काम आहे का आई? काही करत राहत.
तिकडच्या ह्याच्यात पण टाकून घे. ते टाक पण.
कोण बे तू?
हे पण प्रज्ञा, आता एवढा घेतलाय, अर्ध्याच्या थोडं कमी आहे.
हं, बरोबर आहे.
आपली अर्धीच बाटली उरते ना.
हं.
अर्धी घेऊन गेला माई, 1.5 लिटर आहे ना, सव्वा होऊन जाईल मग.
हे टाकून पूर्ण.
नाही हो, पातळ होऊन जाईल ते.
हं, बस मग.
अर्धाच लिटर आहे ना आई पण मग, आणि याने 1.5 लिटर म्हटलंय ना, मग अर्ध्याच्या थोडी वरच टाकावी लागेल ना.
हं, ठीक आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम. मी काय म्हणतो प्रज्ञा.
हम्म.
अच्छा.
हो.
आता मी इकडं एका बाजूला शेवया बनवते. आता उकळ आली की शेवया टाकून देईल. आणि इकडे प्रज्ञा हॉल झाला आहे आता. आता इकडे चालू आहे आता वॉशरूमजवळ. आणि मिस्टर इथं कलर लावायचं काम चालू आहे. सगळा पसारा पडला आहे आता सगळा. आम्ही एका सगळे जो पसारा आहे तो बेडवर ठेवला आहे प्रत्येक रूमचा. उकळ आली, आता मी शेवया टाकून घेते. माझा हात पण थोडा भरलेलाच आहे रंगाने. आणि त्याच्यात नंतर मॅगी मसाला उकळ हे झाली काय मॅगी मसाला टाकेल मस्त. मॅगी मसाला कापून ठेवला आहे, त्याने छान टेस्ट येते. 5-1 मिनटं उकळून झाल्या का शेवया तयार. आपल्या देसी मॅगी. चला शेवया तयार वाढून आणलंय. मी बसतोय खायला बा पसऱ्यामध्येच, सोफेमध्ये टाकले, पसऱ्यामध्ये बसतो त्याचे खायला. रात्री आम्ही जेवण केले आणि नंतर आराम. मग दुसऱ्या दिवशी परत कामाला सुरुवात झाली. आता हे सर्व गाद्या, ब्लँकेट्स, गोधड्या जे धुतले ते उन्हात सगळं आता टाकणार आहे. काही धुतलेले पण आहे, स्वच्छ आहे, पण ते उन्हात टाकून देऊ.
हे पण द्यायचं ब्लँकेट आणि ते पण टाकायचं.
हो हो, सगळंच आता. पण ते खाली तुम्ही जर खाली टाकलं आणखी घाण होईल बरं का.
पहिले गाद्या घे. ए.
नाही ना गं. आता हे वरती कशी टाकायची ते पण सांगून दे.
घरातील सर्व गाद्या, ब्लँकेट सगळं उन्हामध्ये टाकलं. दिवसभर त्यांना ऊन लागू दिलं. मग नंतर संध्याकाळी बाल्कनी पण साफ करून घेतली.
आई फक्त मागे पाणी नको जाऊ द्या.
सारखं आता.
पप्पा ते पण तिकडे सरकवून घ्या ना थोडंसं, ते फळीन ते.
हां, आलं आलं.
थोडं इकडे वाटेल तर इकडे ठेवू ना, असं काही नाही, आपल्या मर्जी.
हां, बस बस बस, आलं.
हा, इकडून पण सरकवावं लागेल.
जॉईंट पलंग होता, पण आम्ही सगळं काढून परत सगळं साफ केलं. हे बास्केट सगळं उचलून.
माहिती नव्हतं पहिले.
हां, कसं काढायचं पण इझी आहे बघा. असं तुम्हाला पण बघता आलं ते दाखवते, थांब.
आदळा.
हां, तो भाग खालचा आहे म्हणजे लक्षात.
थांब. हे असं असतं मध्ये, हे आमच्या खूप उशिरा लक्षात आलं. आणि हे पॅक करायचं असं, म्हणजे हा भाग काढला की म्हणजे हे दोघं भाग निघता आणि खाली साफ करता येतं असं. हे बघ, इझी काढता येतं.
थांब जरा बाई. हे बघ, हे बघ.
का ग, तो बोलला असेल ना तुम्हाला उद्या येतो का काय?
खुर्च्या पुसायचं काम चालू आहे इकडे.
का ग स्वाती?
आता इकडे किचन.
स्वाती,
नाही पप्पा.
मला काय दिला त्याचा नंबर तुम्ही?
स्विच ऑफच केलाय. काय करणार नंबर? करणने नंबर घेतला.
नंतर मग पूर्ण बाथरूम पण साफ करून घेतल्या, तिथले बादली वगैरे सर्व घासून घेतलं. गच्चीवरील गाद्या ब्लँकेट्सला छान ऊन लागलं. नंतर आम्ही ते सर्व काढून आणले. मग परत सर्व बेडमध्ये छान रचून ठेवले. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आमच्या दिवाळीची साफसफाई कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.